अंगणवाडीच्या ताईकडे सरकारचे दुर्लक्ष, तळमळीने काम करूनही मानधन रखडले. मानधन तीन ते चार दिवसात अदा न केल्यास अंगणवाडी ताईचा मोर्चाचा इशारा. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. लाडक्या बहिणीचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडीच्या ताशे सेविकांकडे सरकारचे दुर्लक्ष झाले आहे. अर्ज भरल्यानंतरही त्यांचं मानधन रखडलं आहे. त्यामुळे तळमळीने काम करूनही त्यांचं मानधन रखडण्यात आलं आहे. जालना जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रति अर्ज पन्नास रुपये भत्ता देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता, परंतु अद्यापही अंगणवाडी सेविकांना पन्नास रुपये भत्ता मिळालेला नाही. यामुळे आता अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या असून शासनाने तीन ते चार दिवसामध्ये पन्नास रुपये भत्ता अदा करावा, नाहीतर आंदोलन करू असा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिला आहे. जालना जिल्ह्यात जवळपास दोन लाख लाडक्या बहिणीचे अर्ज अंगणवाडी सेविकांनी भरले असून अंगणवाडी सेविकांनी तळमळीने काम करून लाडकी बहीण योजना राबविल्यामुळेच महायुतीला भरघोस यश मिळाल्याचा देखील अंगणवाडी सेविकांचं म्हणणं आहे. दरम्यान या अनुदानाबाबतचा प्रस्ताव प्रशासनाकडून शासनाकडे सादर करण्यात आला असून शासन स्तरावरून अनुदानाचे लवकरच वितरण केले जाणार असल्याची माहिती महिला व बालविकास अधिकारी कोमल कोरे यांनी दिली आहे.